यांनी तिन्ही सैन्य दल प्रमुखांशी चर्चा केली आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या हवाई हल्ल्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून देशाच्या उत्तर भागातील अनेक विमानतळ व्यावसायिक उड्डाणांसाठी बंद करण्यात आले आहेत. धरमशाला, लेह, जम्मू, श्रीनगर आणि अमृतसर हे विमानतळ पुढील सूचनेपर्यंत बंद राहणार आहेत असा दावा स्पाइस जेट या कंपनीनं समाजमाध्यमावरील संदेशात केला आहे. तर इंडिगोनं आपल्या प्रवाशांना या विमानतळावरून आपल्या उड्डाणाबद्दलची स्थिती जाणून घ्यावी असा सल्ला दिला आहे. याशिवाय एअर इंडियानंही लेह, जम्मू, श्रीनगर आणि अमृतसर, भूज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट या विमानतळावरची आपली विमान उड्डाणं आज दुपारी 12 वाजेपर्यंत रद्द केली आहेत. पंजाबमधील सीमावर्ती भागातील पठाणकोट आणि गुरुदासपूर या भागातील शाळा देखील आज बंद ठेवण्यात आल्या आहेत. राजस्थानात जैसलमेर जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि गैरसरकारी शाळांमध्ये आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.